Siddharth Jadhav आलेला आहे रेड कार्पेटवर आणि अ, सिद्धार्थ, खरं तर काय आजच्या लुकचं, स्टायलिंगचं हे कोणाला देशील, कोणाला क्रेडिट द्यायचं?
माझी स्टायलिश आणि माझे हेअर मेकअप आला बिपिन नयन आणि अमृता वैद्यजींनी मला स्टाईल केलं आहे, अबिटोवाले आपले. अं, काहीतरी इंटरेस्टिंग स्टाईल आयकॉनचं नॉमिनेशन आहे, त्यामुळे काहीतरी इंटरेस्टिंग जावं असं तिचं म्हणणं होतं आणि अशा पद्धतीने आलो आहे. काहीतरी इंटरेस्टिंग आहे, बऱ्यापैकी कॅरी करत असं असं वाटतंय, पण हे तिचं कौतुक आहे.
एक छान रॅपिड फायर घेऊन आली आहे तुझ्यासाठी. पहिला प्रश्न आहे की मराठीतला स्टायलिश अभिनेता स्वतःला सोडून सांगायचं दुसरा कोण आहे?
खूप आहेत, म्हणजे अशी नावं घ्यायची झाली तर अंकुश चौधरी सरांपासून रितेश देशमुख सर, तर अमय वाघ आपला, म्हणजे सगळेच, म्हणजे असं एकाचं नाव घेण्यात अर्थ नाही, पण प्रत्येकाने एक स्टाईल इमर्ज झालीच आहे प्रत्येकाने.
तुझ्या मते मराठीतलं सर्वात स्टायलिश ॲक्ट्रेस कोण?
ॲक्ट्रेस प्रत्येकाची आपली क्वालिटी आहे का असं क- पण
स्टायलिश अभिनेत्री म्हणून कोणाचं नाव पटकन डोळ्या डोक्यात येतं तुझ्या?
मला आत्ता जिजाऊचं पोस्टर बघितल्यानंतर तेजस्विनी पंडित कमालीची स्टायलिश ॲक्ट्रेस आहे.
अ, पुरुषांना एक क्विक ब्युटी टिप द्यायची असेल तर कोणती देशील?
मी काय ब्युटी टिप देणार, हसणं, स्माईल, मनापासून हसा हे सर्वात महत्त्वाचं असतं.
तुला जर शॉपिंगला जायचं आहे आणि सगळी स्टायलिंगची शॉपिंग करायची, इंडस्ट्रीमधल्या कोणत्या मित्राला घेऊन जाशील?
अमय वाघ, अमय वाघ बरं शॉपिंग करणार मी आणि तू येणार माझ्याबरोबर, कळलं ना?
स्वतःला आउट ऑफ टेन तुला स्टायलिंगच्या बाबतीत किती द्यायला आवडेल?
मला मला नाही, तुम्ही कौतुक केलं, इथे आलं, तुम्ही बोललात तू छान दिसतोस की आपलं मी आले पॉईंट.
स्टाईलच्या बाबतीत स्वतःची कोणती गोष्ट तुला इतरांपेक्षा जास्त युनिक ठरवते?
मला नाही माहिती, मला वाटतं मी अं, मला आवडते ते आलं ना हे आज म्हणजे ते अ- अमृताने कपडे दाखवले, हा हे मस्त आहे, मस्त, चला चला घालूया, असं ते माझं एक होतं. त्यामुळे मला वाटतं ते मला मला ती आवड आहे असं म्हणूया आपण.
तरी सिद्धार्थची स्टाईल स्टेटमेंट काय आहे? सिद्धार्थचं स्टाईल स्टेटमेंट?
मला वाटतं गॉगल्स, गॉगल्स हे माझं स्टाईल स्टेटमेंट आहे आणि महेश मांजरेकर सर आलेले आहे. ते लगेच आपण महेश सरांना भेटून येणं, तर अं, मला वाटतं मला गॉगल्स खूप आवडतात, ते मला कमालीचे वाटतात.
तुझा आत्तापर्यंत असा कुठला लुक कधी फसलेला तुला आठवतोय?
नाही माहिती, सगळे सकाळचे सगळेच बसले असतील, म्हणजे कोणी तोंडावर कोणतरी कौतुक करत असेल, पण मला नाही वाटत आपण अ, म्हणजे ट्राय करत राहतो, त्यातलं कुठेतरी आवडतं, कुठलं तरी नाही आवडत. त्यामुळे दोन्ही बाजू आहेत, काहीतरी फसतं काहीतरी चांगलं होतं. मला माहिती आजचा फसला की चांगला आलाय, पण
असा कोणता लुक आत्तापर्यंत रेड कार्पेटवर तू कॅरी केलास आणि तो तुला स्वतःला खूप आवडलाय, जो लक्षात राहण्यासारखा?
असे खूप आहेत बापरे. म्हणजे अ, आत्ता मी नाट्यसंमेलनात अ, जो कुर्ता घातला होता ज्याच्यावर सगळ्या नाटकांचे अ, नावं होती, मला वाटतं तो आत्ता लक्षात राहणारा.
Thank you so much Siddharth, खूप छान उत्तर दिलीस त्यासाठी thank you.